नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सांगली जिल्हा परिषदेअंतर्गत जी सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस झालेली आहे, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के एकशे अडुसष्ट पदासाठी हंगामी फवारणी प्रमाणपत्र धारक असणाऱ्या उमेदवाराची निवड सूची जी आहे तर ती उपलब्ध झालेली आहे. तर आपण कॅटेगरी वाईज जी आहे तर ती निवड सूची पाहणार आहोत. तर सर्वात पहिली कॅटेगरी जी आहे ओपन कॅटेगरीच्या अकरा जागांसाठीची जी निवड सूची आहे तर ती अशा प्रकारची आहे. तर याच्यामध्ये ना सर्वसाधारण गुणवत्ता यादी क्रमांक, परीक्षा नोंदणी क्रमांक, उमेदवाराचं पूर्ण नाव, जन्मतारीख, मूळ प्रवर्ग, निवडीचा प्रवर्ग आणि सामान्यकृत गुण जे आहे तर त्याच्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुरुष आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के सांगली जिल्हा परिषदेअंतर्गत दोन हजार तेवीसची जी भरती आहे एकशे अडुसष्ट पदासाठीची, त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. निवड यादीमध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे त्या उमेदवारास नियुक्ती दिली जात नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. उमेदवाराची अंतिम निवड ही संबंधित उमेदवाराची ओळख, कागदपत्र पडताळणी, प्रमाणपत्र त पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल, त्याचप्रमाणे समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सदर प्रमाणपत्राची सक्षम अधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच करण्यात येणार आहे. त्यानंतर खोटी किंवा चुकीची माहिती दिल्यास तो उमेदवारावर कारवाई, कायदेशीर कारवाई जी केली जाईल याच्या संदर्भातले पण इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. ज्यावेळी राखीव प्रवर्गातील उमेदवाराची प्रतीक्षा यादीमधून निवड करण्याची वेळ येईल त्यावेळेस संबंधित प्रवर्गाचा उमेदवार खुल्या प्रवर्गातील प्रतीक्षा यादीमध्ये उपलब्ध असल्यास प्रतीक्षा यादीमधून नियुक्ती देण्याकामी खुल्या प्रवर्गाच्या प्रतीक्षा यादीतील त्या प्रवर्गाच्या उमेदवाराचा प्रथम प्राधान्याने विचार करणे करण्यात येईल. म्हणजे संबंधित प्रवर्गाची जास्त गुणांक धारण करणाऱ्या उमेदवाराचा नियुक्ती काम प्रथम कामी प्रथम विचार करण्यात येईल. महाराष्ट्र शासन राजपत्र ग्रामविकास व जलसंधारण विभाग दिनांक पाच एप्रिल दोन हजार तेवीस व चार जून दोन हजार तेवीसनुसार आरोग्यसेवक पुरुष या संवर्गाची शैक्षणिक अर्हतेनुसार निवड सूची व प्रतीक्षा सूची करण्यात ये करण्यात आली आहे. अवर सचिव महाराष्ट्र शासन यांच्याकडील क्रमांक जे आहे तर ते देण्यात आलेला आहे. त्यानंतर हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. हंगामी फवारणी प्रमाणपत्र धारक करणाऱ्या अकरा उमेदवारांमधून प्रमाणपत्र वैध अवैध ठरलेले, नकार, राजीनामा, इतर कारणाचे पदे जे आहेत तर त्याच्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे सांगली जिल्हा परिषदेसंदर्भातली तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढची कॅटेगरी जी आहे ते अनाथ आहे खुल्या प्रवर्गामधून, तर त्याच्यामधला जे दोन पदे आहेत तर त्याच्यामध्ये पा जे निवड सूचीमध्ये झा प्रा त्यानंतर प्रतीक्षा सूची देण्यात आलेली आहे अनाथा संदर्भातली. त्यानंतर निवड सूची आणि प्रतीक्षा सूची संदर्भातले इन्स्ट्रक्शन जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. याचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. जिल्हा परिषद सांगलीचे जे भरती प्रक्रिया झालेली आहे आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के एकशे अडुसष्ट पदासाठी, तर त्याच्यामधले दिव्यांगासाठीचे निवड सूची आणि प्रतीक्षा सूचीमधले उमेदवार जे आहेत त्याच्यानुसार यादी जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
तर याच्या संदर्भातले काही डाऊट असेल किंवा काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व अशाच नवनवीन माहिती पूर्ण अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर घेऊन येत असते. ते पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल जे आहे सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा आणि नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या आणि तुमच्यापर्यंत पण पोहोचले असतील तर त्याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.